नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. माझी खूप दिवसांची इच्छा होती की आपल्याही घरी अशी स्वामींची मूर्ती असावी आणि ती इच्छा माझी आज पूर्ण झाली. बघा, मी काल स्वामींची मूर्ती घरी आणली आहे आणि सर्वांना श्रावणी सोमवारच्या स्वामीमय शुभेच्छा. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर बघा, आपण काय ठरवतो की आपण एखादी वस्तू जरी बघितली ती आपल्याला पाहिजे. बघा, आता स्वामींची मूर्तीच माझी खूप दिवसांची इच्छा होती की घरी आणावे म्हणून. अगोदरच माझ्याकडे पहिली एक छोटी मूर्ती आहे देवघरात आणि स्वामींचा फोटो पण आहे. फोटो मी हॉलमध्ये लावलेला आहे. पण मला असं वाटत होतं की वटवृक्षाखालील स्वामींची मूर्ती आपल्याला पाहिजे. तर बऱ्याच दिवसापासून मी विचार तसा करत होते, पण ते काही घेणं मला शक्य झालं नाही, त्यामुळे मी शांतच राहिले. पण काल योगायोगाने मी ही मूर्ती घरी आणली आणि काल ठरवलं नव्हतं की मी मूर्तीच आज घेऊन येईल म्हणून. माझं काही काम होतं म्हणून मी बाहेर गेले होते. त्यानंतरनं मी ही मूर्ती मला दिसली आणि आवडली आणि मग मी ती खरेदी केली. तर घरी आणल्यानंतरनं बघा, मूर्तीला मी अभिषेक घालून घेतला. आपल्याकडे जे काही आहे त्यानेच आपण अभिषेक घालून घ्यायचा. आता बघा, आपल्याकडे मध हवं, दही हवं, दूध हवं, साखर, पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकता. पण आता सगळं सामान माझ्याकडे नव्हतं, मग जे आहे त्याच्यातच मी दही, दूध आणि साखर यांनी अभिषेक घालायला सुरुवात केली. अभिषेक घालताना बघा, सर्वप्रथम एक तामण घ्यायचं आहे, त्याच्यात अखंड अक्षदा, अक्षदा तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अक्षदा घ्यायच्या आणि त्याच्यावर मग ही स्वामींची मूर्ती ठेवायची आणि त्यानंतरनं बघा अभिषेक घालायला सुरुवात करायचं आहे. तर मी अभिषेक घालत आहे. अभिषेक घालताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही श्री सूक्त म्हटलं तरी चालेल, पुरुष सूक्त म्हटलं तरीसुद्धा चालेल. आपल्या नित्यसेवेच्या पाठ्यपुस्तकात हे तुम्हाला मिळून जाईल. आपण कितीही ठरवलं तरी बघा, ज्या वेळेस स्वामींना आपल्याकडे यायचं आहे त्याच वेळेस ते आपल्याकडे येत राहतात. आपण कितीही धडपड केली तरीही नाही. म्हणजे बघा, तुम्ही किती प्रयत्न केलं ती मूर्ती आणण्याची, फोटो आणायचा, पण शेवटी त्यांना ज्यावेळेस आपल्याकडे यायचं आहे त्याच वेळेस ते येतात. तर अशा पद्धतीने मी स्वामींच्या मूर्तीला छान असा अभिषेक घालून घेत आहे. अभिषेक घालताना बघा, कोणासोबतही बोलायचं नाही तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करून घ्यायचा आहे. आता बघा, अभिषेक छान असा घालून घेतला. त्यानंतरनं मूर्तीला मी दह्याने सुद्धा अभिषेक घालून घेतलेला आहे. खूप दिवसांची माझी इच्छा होती की मी महाराजांची मूर्ती घरी आणेल, घरी ठेवल आणि नित्यसेवा माझी चालूच आहे. पण मी आपण बघा, नित्यसेवा करताना आपण देवघरासमोर बसतो आणि तिथेच आपण नित्यसेवा करायला सुरुवात करतो. पण माझी खूप दिवसांची इच्छा होती की मला ही मूर्ती, वटवृक्षाखालील ही मूर्ती आहे ना, ती मला पाहिजे होती. आणि स्वामींनी कदाचित माझ्या मनातलं ओळखलं होतं आणि मग त्यांनी काल योगायोगाने माझ्याकडे ही मूर्ती आली. खूप आनंद वाटला. जसं की मनासारखी एखादी वस्तू आपल्याला मिळाली तर आपलं मन कसं प्रसन्न होतं, तसंच आवडीची वस्तू मिळाल्यावर आपलं मन किती आनंदित होतं ना, तसं माझं काल झालं होतं. मला प्रचंड आनंद झाला होता की जसं कोणीतरी माझ्या माहेरचं आले किंवा माझ्या आवडीची वस्तू कोणीतरी मला दिली, मला खूप म्हणजे खूप आनंद झाला. आणि मूर्तीवर बघा अभिषेक घालताना सुद्धा जसं की महाराज आपल्याकडे बघतायत असं वाटत होतं. आणि का काय माहिती, मूर्ती इतकी सुंदर आहे, ती इतकी सुंदर की असं वाटतं ती मूर्ती हातातच घ्यावी आणि ह्या मूर्तीला बघत बसावं. एक जिवंत भाव आहे त्याच्यात असं मला जाणवत होतं. छान अशी मूर्तीला अभिषेक घालून घ्या. बघा अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर मूर्ती हलक्या हाताने तुम्हाला चोळून घ्यायची आहे. बघा आपण जसं लहान मुलांना कसं स्वच्छ पुसतो, स्वच्छ आंघोळ घालतो, हलक्या हलक्या हाताने त्यांना मसाज करतो, चोळतो, तसंच तुम्हाला करायचं आहे. आणि बघा त्यानंतर ही वटवृक्षाचं त्याच्याखाली मी काय केलेलं आहे, माझ्याकडे एक आसन आहे मी घरी बनवलेलं, ते त्याच्यावर मी ठेवलं आहे आणि त्याच्यावर आता स्वामींची मूर्ती मी ठेवणार आहे. हे बघा स्वामींना हिना अत्तर खूप आवडतं, हिना अत्तर मी महाराजांना लावून घेतलेला आहे, अष्टगंध लावलेला आहे. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही लावू लावू शकता, फुले फळे अर्पण करू शकता. आता बघा माझ्याकडे फुले नव्हती तर झाडाला एक मला गुलाबाचं छान असं छोटंसं फूल घावलं, एकदम मूर्तीसारखंच. ते फूल मी तोडून आणलं आणि ते महाराजांना अर्पण केलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अभिषेक घालता त्यावेळेस बघा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण आपण अग्नीच्या साक्षीने आपण अग्नीच्या साक्षीने आपण अभिषेक घालतो. म्हणजे कोणतंही काम करताना तुम्हाला अग्नी प्रज्वलित करायचे आहे आणि मग ते काम तुम्हाला करायची सुरुवात करायची आहे. अक्षदा तुम्हाला आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहे त्याच्याखाली तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्या अखंड असाव्यात. आणि इथे बघा मी महाराजांसाठी प्रसादसुद्धा ठेवलेला आहे. तुमच्याकडे जो आहे ते तुम्ही ठेवू शकता. आता माझ्याकडे ड्रायफ्रूट होते, मी ते ठेवले आहेत. तुम्ही फळे जरी ठेवली तरीसुद्धा चालतील, पण त्याच्यावर मात्र तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. तर मी ड्रायफ्रूट ठेवले, तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि असं छान पद्धतीने मी महाराजांना अभिषेक घालून घेतलेला आहे. खूप छान हा वटवृक्ष आहे. याच्यापेक्षाही सुद्धा खूप म्हणजे मोठी होती, पण मी एवढं मोठी नको म्हणलं, कारण त्याच्या खालची जी मूर्ती होती ती सुद्धा मोठी होती आणि आपल्याकडून व्यवस्थित सगळं होतंय का किंवा दररोजची सेवा होईल का ही एक काळजी मनात भीती होती. पण बघा तुम्ही घेताना असा विचार करू नका, कारण स्वामी अशी कोणती सेवा केली आणि ती आपल्याकडनं चुकली तर आपल्याला त्याचं वाईट फळ देतील असं कोणताच देव कधीच करत नाही. तर अशा छान पद्धतीने मी अभिषेक घालून घेतलेला आहे. तर बघा तुम्हाला मूर्ती आवडली का आणि हे वटवृक्ष याच्याखालील मूर्ती तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.